तर नाविलाजानं मंडल कमिशन चॅलेंज करावंच लागणार.
तुझी हिंमत असेल ना, तू खरा पाटील असेल तर जरांगे तू मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे संपवून दाखव मंडल आयोग.
आता मंडल कमिशन चॅलेंज कसा होतो फक्त त्याला एकट्याला माहिती. त्याच्यामुळं तेव्हा आता हे तयारी करणार, कारण रात्री त्याने बघितलं, आम्ही बी हायकोर्टातल्या वकिलांची काल मुंबईत बैठका घेतल्या, त्याच्या लक्षात आलंय की ह्यो काहीतरी करू शकतो.
तुझी हिंमत असेल ना, तू खरा पाटील असेल तर जरांगे तू मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे संपवून दाखव मंडल आयोग.
खरा पाटील असशील तर भुजबळांचं मनोज जरांगे पाटील यांना आव्हान, तुला एवढी देखील अक्कल नाहीये. बघूयात काय म्हणतायत छगन भुजबळ.
आणि एवढी तरी तुला अक्कल पाहिजे की तुला ओबीसी म्हणून आरक्षण पाहिजे आणि त्या ओबीसी आरक्षणाचा निर्माता हे मंडल आहेत. मग तिकडे त्याला खलास करणार म्हणून सांगतो आणि मग इकडे कसं काय राहणार ओबीसीत? एवढी सुद्धा अक्कल नाही त्या माणसाशी काय बोलायचं आहे.
पण मी जाहीर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो, आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करायचा नाही. आम्हाला गोरगरिबांच्या अन्नात माती नाही घालायची. पण गोरगरीब ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू नाटकं करू नको, राजकारणासाठी राजकीय फायद्यासाठी तो गोरगरिबांचा वाटोळं करू नको. कारण या तीनदा झालेलं आहे. आता चौथ्यांदा जर असं झालं तर आमचा नाविलाज आहे, मग आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करावा लागणार आहे. त्याच्यामुळं ओबीसी बांधवांमुळं नाही, त्याच्यामुळं करावं लागणार आहे. त्याला नाविलाज आहे मग आमचा. द्या म्हणून देत नसतो देव, ते आणखीन घ्यायला बसलाय पण देणार नाही. त्याने ते द्यावं ना द्यावं हा माझा मुद्दा नाही आणि मी त्यात पडणार सुद्धा नाही. मी इतक्या त्याच्यासारखा खालच्या दर्जाला खालच्या विचारात जात नाही. इकडून बोललो त्याचा चेहरा कसा झालाय लाल, त्याला असं वाटतंय मी म्हणलो होतो ओबीसी आरक्षणात जायचं नाही, ओबीसी आरक्षणात गेलो आम्ही आणि सरसकट गेलो. आता कशाला पळत्याच्या पाठीमागं लागता आणि तुमच्याच लेकराचं तुम्ही वाटोळं करताय. तरी पण चला मराठ्यांचं चारी बाजूनं चांगलं व्हावं म्हणून ओबीसीतून बी सुरुवात केली. ज्याला घ्यायचं त्यांनी प्रमाणपत्र घ्या, ती का जोर जबरदस्ती नाहीये, घ्याच म्हणून. आणि ज्याला नाही ते पण आणलंयच आता, म्हणजे दिलं तर ते पण आणलंय. चारही बाजूना लढतोय आम्ही, काय वाईट करतो. आणि आता मराठ्यांना मिळावं म्हणून उपोषणाची माझी शरीर साथ नसून देत, हे तर मीडियाच्या बांधवातून सांगायला नाही पाहिजे, परंतु डॉक्टरांना सगळ्या महाराष्ट्राला माहिती. पहिले सव्वीस दिवस झाल्यामुळं आता सुद्धा मला पाय चोळून बाहेर काढले, कारण मला एकाएकीच अंग थरथर कापतं किंवा शरीर साथ देत नाही. तरी मी जीव पुन्हा एकदा हातावर घेतलाय की आता मरण आलं तर हरकत नाही, परंतु याची अंमलबजावणी करायची आणि करणार.
तर मंडळी, मराठा समाजासाठी वेगळं आरक्षण देण्याचा प्रयत्न सुरू आहे, तसंच वेगळा कायदा बनवला जातोय. छगन भुजबळ म्हणालेले आहेत की मराठा नेते मनोज जरांगे हे यांना त्यांनी जाहीर आव्हान दिलंय. भुजबळांनी जरांगे पाटील यांना जाहीर आव्हान दिलंय. मराठा समाजासाठी वेगळं आरक्षण देण्याचा प्रयत्न सुरू आहे, तसंच वेगळा कायदा बनवला जात आहे असं छगन भुजबळ म्हणालेले आहेत. यावेळी त्यांनी मराठा नेते मनोज जरांगे यांना जाहीर आव्हान दिलेलं आहे. हिंमत असेल तर आणि खरा पाटील असशील तर मंडल आयोगाच्या विरोधात जा, असं ते म्हणालेले आहेत. दरम्यान यावेळी त्यांनी नाभिक समाजाबद्दल केलेल्या विधानाचा चुकीचा अर्थ लावण्यात आला असं देखील म्हटलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आपण मंडल आयोगाला चॅलेंज करणार, विरोध करणार, पण जर छगन भुजबळांनी अध्यादेशाला विरोध केला तर मात्र मंडल आयोगाला विरोध करू असं म्हटलेलं आहे. यावर प्रतिक्रिया देताना भुजबळ म्हणाल्यात की मनोज जरांगे पाटील, तुझ्यात हिंमत असेल आणि खरा पाटील असशील तर मंडल आयोगाच्या विरोधात जा, मंडल आयोग संपवून दाखव. तुम्हाला ओबीसीमधून आरक्षण पाहिजे आणि त्याचा निर्माता मंडल आयोग आहे, एवढी तरी अक्कल पाहिजे. एवढी काय अक्कल नाही त्याला, काय बोलणार. पंधरा सोळा तारखेला विधानसभेचं अधिवेशन होणार आहे. माझ्याकडे जी माहिती आहे त्यानुसार मराठा आरक्षणासाठी वेगळं आरक्षण देण्याचा प्रयत्न सुरू आहे, वेगळा कायदा बनवला जातोय. आम्ही तर आधीपासून मराठा समाजाला आरक्षण द्या, ओबीसीला धक्का लागता कामा नये असं सांगतो आहोत, असं भुजबळ म्हणालेले आहेत. नाभिकांबद्दल केलेल्या विधानावर स्पष्टीकरण देत असताना नाभिक समाजाने मराठा समाजावर बहिष्कार टाका असं मी म्हटलेलं नाही, असं छगन भुजबळांनी स्पष्ट केलं. नाभिक संघटनांनी पत्रक काढून आम्ही मीटिंगला, रॅलीला हजर होतो, पण भुजबळांनी असं कोणतं विधान केलं नसल्याचं सांगितलेलं आहे. एका गावामध्ये एका गावामध्ये एका नाभिक समाजाच्या माणसाने पोस्ट शेअर केली होती, त्यामुळे तेथील गावातील मराठा समाजाने या दुकानामध्ये केस कापायचे नाहीत असा आदेश काढलेला होता आणि त्यामुळं मी म्हटलं होतं की गावातील इतर नाभिक बंधूंनी तुम्ही त्यांच्यावर बहिष्कार टाकला तर आम्ही तुमच्यावर बहिष्कार टाकू असं सांगावं. हे सगळ्यांनी मान्य केलं, सगळ्या संघटनांनी पत्रकही काढले, पण काही खोडसाळ लोकांनी चुकीचा अर्थ काढत वेगळं वातावरण निर्माण केलं. सगळ्या मराठ्यांचा अपमान झाला, सगळ्या नाभिकांना आदेश देण्यात आला असं सांगण्यात आलं. तो फक्त एका गावापुरता मर्यादित होता असं भुजबळ यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे.